सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आहे गुरुवार आणि सकाळचे वाजले आहे साडेसात वाजायला आलेले आहेत. तर उन्हाळा एवढा वाढला आहे की रोज झाडांना पाणी घातलं तरीसुद्धा बघा पानं वगैरे कशी सुकून चालली आहेत. सकाळी सकाळी एकदम फ्रेश वाटतं झाडांना पाणी घातल्यानंतर, झाडं पण एकदम टवटवीत होतात. पक्ष्यांचा आवाजसुद्धा येत आहे बघा. तर आज झालं असं की काल लग्नाला गेल्यामुळे साडेसहाचं लग्न साडेसातला लागलं, त्यामुळे एवढा उशीर झाला होता घरी यायला आणि त्याच्याचमुळे सकाळी उठायला एवढा उशीर झाला मला. साडेसहाला उठले आणि सातला बस येते मुलाची माझ्या, तर पटकन त्याला खिचडी करून दिली आणि मग त्यानंतर तोच लवकरच सुटतो, तर मग साडेबाराला सुटतो, त्यामुळे मग साबुदाण्याची खिचडी करून दिली, कारण आज असतो माझा उपवास, आज आहे गुरुवार. तर आज मी सकाळी त्याला पाठवल्यानंतर ही सगळी तयारी करत आहे. तर मी पहिल्यांदा सगळं झ घर झाडून घेणार आहे पूर्ण, मग त्याच्यानंतर आपला उंबरा वगैरे स्वच्छ करून घेणार आहे आणि अंगण म्हणजे पुढे जे अंगण आहे ते छोटीशी जागा आहे त्यालाच आपण अंगण म्हणतो, ते सुद्धा धुवून घेणार आहे. असं मी छोटंसं मॉपर ठेवलं आहे त्यासाठी, तर तिथून मी पाणी पटकन काढून होते म्हणजे ते सुकेल आणि मग नंतर मला उंबरठा लेपन करायला सोपं जाईल. तर मी असं ते स्वच्छ करून घेते आधी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेड पहिल्यांदा मी साफ करते, कारण आपण या बेडवरती झोपतो तर त्यावरती भरपूर प्रमाणात निगेटिव्ह एनर्जी साठून राहिलेली असते, आळस राहिलेला असतो त्याच्यावरती. तर ते पहिल्यांदा सुरुवातीला ते स्वच्छ कर केलं, झटकून घेतलं ना तर पू पूर्ण घर आपल्याला लव असं स्वच्छ वाटतं आणि फ्रेश वाटतं आपल्याला. तर पहिल्यांदा ते बेड साफ करून घेते मी, व्यवस्थित करून घेते. आता त्यानंतर मी जे आपल्याला कपडे धुवायचे आहेत ते सुद्धा मी मशीनला आधी मशीनमध्ये टाकून ठेवते, धुवायला नाही टाकत, पण धुवायला सुरुवात नाही करत, पण टाकून ठेवते त्याच्यामध्ये, कारण नंतर आंघोळ झाल्यावरती परत ते पारुशे कपड्यांना हात लावायचा, म्हणजे पूजा होईपर्यंत तरी मी लावत नाही. मग मग पूजा झाल्यानंतर मात्र मी ते जे अजून काही कपडे सापडले आजूबाजूला पडले असतील तर ते मी टाकते, तर तोपर्यंत थोडेसे भिजतात पण. तर मग मी आधी मशीनला पाणी सोडून कपडे टाकून ठेवते त्याच्यामध्ये.
त्यानंतर आता मी मिस्टरांच्या आणि माझ्या नाश्त्याची तयारी करणार आहे. तर आज खिचडीच करणार होते. शक्यतो मी खिचडी खात नाही उपवासाला या गुरुवारच्या. मी दर गुरुवारी फळंच खाते शक्यतो, पण आज काल काहीच तयारी करता नाही आली, त्याच्यामुळे मग मी खिचडी करायचं ठरवलं होतं नाश्त्याला आणि मुलाला डब्याला पण. तर त्यामुळे मी ती खच खिचडी करून घेते. एका साईडला चहा पण ठेवलेला आहे, चहा पण उकळेल आणि मग पटकन नाश्ता करून घेऊ आम्ही. मग मला माझ्या पूजेसाठी जरा वेळ लागतो आजच्या गुरुवारच्या पूजेला, त्यामुळं मग मी जरा असं म्हणजे काम सोपं करण्याचा प्रयत्न करत असते. तर आता ही खिचडी तयार झालेली आहे आणि आम्ही आता नाश्ता करून घेतो तोपर्यंत. आता हा नाश्ता झाल्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ करणार आहे, मग फ्रेश होणार आहे. आणि आंघोळ करून झाली की पहिलेच मी कणिक भिजवून घेते. छान अशी कणिक म्हणजे भिजते, ब पूजा होईपर्यंत बरीचशी कणिक माझी मस्त भिजते आणि मग पोळ्या पण खूप छान मऊ मऊसूद होतात. तर त्यामुळं मी आधी कणिक मळून घेणार आहे. हे बघा, हे छान अशी मळून मळून कणिक आपण झाकून ठेवायची, म्हणजे पोळ्या पण एकदम छान होतात. आणि त्याच्यानंतर मी डाळसुद्धा भिजवून ठेवणार आहे, तुरीची डाळ वरणासाठी. ती पण छान भिजली ना की एकदम मऊ होते. तर आज आपण पाहणार आहोत गुरुवारची माझी रोजची गुरुदर गुरुवारची पूजा कशी असते. तर हे मी उंबरठा लेपन आधी करून घेतलं म्हणजे ते सुकतं आणि मग त्याची पूजा पण करता आली मला उंबऱ्याची, तर त्यामुळे मी ते आधी करून घेते. पूजा झालेली आहे उंबऱ्याची आणि मग मी पूजा करताना तर दाखवणार आहेच, पण आजच्या व्लॉगमध्ये काही छोटे छोटे जे नियम असतात आपले पूजा करतानाचे, जे की आपण पाळू शकतो, ते मी सांगणार आहे. जसं की आत्ता पाहिलं की बसण्यासाठी प सर्वप्रथम आसन घ्यायचं आहे. खाली फरशीवर बसून अजिबात पूजा करायची नाही, ती आपल्याला पूजा लाभदायकच नाही आहे जर तुम्ही खाली आसन नाही घेतलं. आणि घरातल्या प्रत्येकाचं आसन वेगळं ठेवा, कारण की त्याच्यामुळे आपण जी सेवा करत असतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही, ते दुसऱ्याला जातं जो बसतो त्याला. म्हणून आपण आसन वेगळे ठेवा प्रत्येकाचे. तर थोडेफार धूळ ये बसते रोजची रोज पुसूनसुद्धा देवाऱ्यावर, त्यामुळे मी थोडंसं फडकं फिरवून आता हे आसन नवीन आसन टाकते आहे देवांना. तर आपण हा छोटे छोटे नियम अगदी लहान आहेत जे की आपण पाळू शकतो, असेच नियम आपण करायचे पाळायचे आहेत. तर सगळ्यात प पहिले म्हणजे आपण आपल्याला स्वतःला हळद कुंकू लावल्याशिवाय देव देवपूजेला सुरुवात करायची नाही आहे. तर त्यासाठी आपण हे जे अनामिका बोट आहे करंगळीच्या शेजारचं, त्यांनी देवांना हळदी कुंकू व्हायचं आहे आणि स्वतःला लावण्यासाठी हे जे मधलं बोट असतं त्यांनी आपण स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. दुसरं म्हणजे की आपण जे स्त्री देवता असतात त्यांनाच हळदी कुंकू व्हायचं आहे. पुरुष देवतांना हळद कुंकू दोन्ही व्हायचं नाही, फक्त कुंकू व्हायचं आहे. तसंच शंकराच्या पिंडीला आपण हळद कुंकू दोन्हीही नाही व्हायचं. परत स्वामींनासुद्धा आपण हळद कुंकू दोन्हीही लावत नाही. आपण शंकराच्या पिंडीला फक्त भस्म आणि अष्टगंध, जसे की तीन बोटं आपण आडवी ठेव लावतो तशी लावायची आहेत आणि मग वरती बुक्का आणि खाली अष्टगंध असं महादेवांना. तसंच सेम आपल्या स्वामी समर्थांना लावायचं आहे. वरती अष्टगंध लावून वरती बुक्का आणि अष्टगंध असं लावायचं आहे. तर त्यांना हळदी कुंकू नाही लावायचं. तसंच पूजा करण्यासाठी एक विशिष्ट तेल यूज करायचं आहे देवाच्या दिव्यांसाठी लावतो त्या, तर ते तिळाचं तेल मी यूज करते त्यासाठी. तुम्हीसुद्धा तसंच यूज करा, कारण की आपण गोडे तेल वगैरे यूज करू नका. आपण स्वयंपाक करताना कोण कसेही हात लावलेले असतात, तर ते देवांसाठी चांगलं नाही आहे. आता ही विड्याची पानं मी वरतून टेरेसवरती आमच्या वेल आहे त्याचा नागवेलीची, तर आज म्हणलं गुरुवार आहे तर आहेत आपण आपल्याकडे, तर आपण मंगल कलशामध्ये लावूयात आज. तर ही पानं आणि जी काही फुलं मी देवांसाठी आणली आहेत ना, तीसुद्धा मी धुवून आणि घेते, स्वच्छ करून घेते, डायरेक्ट वाहत नाही, कारण त्याच्यावर भरपूर प्रमाणात धूळ वगैरे बसलेली असते, कोणते किडे वगैरे सुद्धा त्यावर बसतात व बाहेर असल्यामुळं झाडं, तर त्यामुळे ती धुवून स्वच्छ करून घ्यायची. तसंच शक्यतो आपण गणपतीला लाल फूल वाहण्याचा प्रयत्न करावा, शंकराच्या पिंडीला पांढरं फूल व्हावं, एवढं तर आपण करू शकतो. अगदी सगळ्या देवांची सगळी फुलं तर नाही आणू शकत, पण जेवढं जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करूया. तसंच हे जे आपलं बेलाचं पान आहे, तर हे सुद्धा आपण वाहताना पालथं वाहतो आपण पिंडीला. आणि मी स्वामींना वाहिले कारण की ते पण शंकराचाच अवतार आहेत, म्हणून मी त्यांनासुद्धा बेलाचं पान वाहिलेलं आहे. बेलाचं पा झाड आमच्या टेरेस गार्डनमध्ये आहेच. त्यानंतर मी काढते आहे रांगोळी. तर ही रांगोळीसुद्धा काढल्यानंतर आपण रंगीत जरी काढली असेल कलरमध्ये तरीसुद्धा आपण त्याला हळदी कुंकू नक्की व्हायचं आहे, तशीच ठेवायची नाही आहे रांगोळी. तर हे पूजा करताना ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत की जेणेकरून आपली पूजा पण व्यवस्थित आपल्याला वाटेल. आणि हे छोटे छोटे नियम आहे जे की आपण रोजच्या पूजेमध्ये वापरू शकतो, करू शकतो. तसंच आता आपण दिवा लावतो, तर दिवा लावल्यानंतर अगरबत्ती डायरेक्ट दिव्याला डायरेक्ट नाही लावायची. आपण त्याच काडीने एकतर अगरबत्ती पेटवायची किंवा मग दुसरी काडी वापरा माचीसची आणि मग पेटवा. तर किंवा धूपसुद्धा जाळताना दिव्याला लावायचं नाही, दिव्याला दिवासुद्धा लावायचा नसतो. तर या गोष्टी पा पाळायला हव्यात आपल्याला देवपूजा करताना. तर आता आपली पूजा झालेली आहे पूर्ण. तर मी अभिषेक वगैरे स्वामींचा नाही दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर मी आज गुरुवारी अभिषेक करत असते मी स्वामींचा. आता पूर्ण पूजा आपली झाली आहे. आता मी स्वामींना अत्तर लावलेला आहे, हिना अत्तर.
आपण देवपूजा केल्यानंतर जे पाणी असतं देवांना आंघोळ घातलेलं ते सुद्धा तुळशीला वगैरे टाकायचं नाही आहे. कुठल्याही बाकीच्या झाडांमध्ये टाकलं तरी चालेल, पण तुळशीला ते व्हायचं नाही आहे. तसंच आपण जो काही नैवेद्य दाखवतो फळांचा वगैरे, तर तीसुद्धा स्वच्छ धुवून पुसून मग देवापुढे ठेवायचे आहे, कारण ते कुठल्या कुठल्या ठिकाणाहून आलेले असतात फळंसुद्धा, तर त्यामुळे ती पावित्र्यता राखलीच पाहिजे आपल्याला. तसंच आता पूजा झाल्यानंतर आपली जी नित्यसेवा असते तीसुद्धा तुम्ही करा. काही करू शकता, पारायण करा किंवा मग तीन अध्याय रोज वाचतात तसं वाचू शकता, कोणी एक एक अध्याय वाचतं. तर मी इथे तारक मंत्र म्हणत आहे, तुम्ही अकरा वेळा म्हणू शकता, एकदा म्हणू शकता, तुम्हाला जसं होईल तसं तुम्ही त्यांची सेवा करू शकता. त्यानंतर मी आरती करते आहे. आरती क करून मगच आता पुढचं स्वयंपाक वगैरे करणार आहे मी. तर देवापुढे बाकीचं काही न मागता, धनसंपत्ती न मागता फक्त आपल्या प्रयत्नांना यश मागा किंवा आपण आपण नेहमी आपल्या जे काही कर्म करतो ते आपल्याकडनं नेहमी कर्म चांगलंच होऊ द्यात अशा गोष्टी मागा. आपले पाय कायम जमिनीवर राहू द्यात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ ते नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.